मध्ये आपण आहोत आणि जर आपण बघितलं तर हिजाबवरील जे आहे ते आता सुप्रीम कोर्टाने जो आहे त्या हिजाबच्या निर्णयावर जे आहे स्टे आणलेला आहे. त्यामुळे जर आता आपण बघितलं तर मुंब्र्यातील समाजसेविका आहेत मर्जिया शानू पठाण यांनी जे आहे मुंब्र्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये जे आहे ह्या चौकाला पुष्पहार अर्पण करून जे आहे अभिवादन केलेलं आहे. नक्कीच जर आपण बघितलं गेल्या अनेक दिवसांपासून जो आहे तो हिजाबचा निर्णय जो आहे तो पेंडिंग होता आणि आता जो आहे सुप्रीम कोर्टाने जो आहे त्या हिजाबच्या निर्णयावर अखेर स्टे आणलेला आहे. त्यामुळेच आता मुंब्र्यातील ह्या तमाम मुस्लिम महिला असतील, तरुणी असतील, त्यांनी जे आहे समाजसेविका मर्जिया शानू पठाण यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी चक्क आता मुंब्र्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक जे आहे त्या ठिकाणी जमलेले आहेत.
आपण मुंब्र्यातून लाईव्ह आहोत आणि समाजसेविका मर्जिया पठाण सातत्यानं अनेक विषय जे आहे ते प्रखरतेने मांडत असतात.
नक्कीच हिजाबवर जे आहे आता सुप्रीम कोर्टाने स्टे आणल्यानंतर आता ह्या सर्वच तरुणी किंवा मुस्लिम महिला ज्या आहेत त्या आता या ठिकाणी एकवटलेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
मात्र मुंबईमधल्या दोन कॉलेजनी या हिजाबवरती बंदी घातलेली होती आणि तोच विषय जो आहे त्या संदर्भात जो आहे मर्जिया पठाण यांनी जे आहे शांततेपूर्ण आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
नक्कीच thanks for the Supreme Court stay on the hijab ban अशा आशयाचे बॅनर जे आहेत त्यांच्या हातात आपल्याला फलक जे आहेत ते पाहायला मिळतात.
एकंदरीत आपण त्यांच्या भाष्यावर पाहिलं तर thanks to Supreme Court stay on hijab ban. तर सुप्रीम कोर्टाने आता यावर स्थगिती दिलेली आहे, स्टे आणलेला आहे आणि त्या संदर्भात मर्जिया पठाण असतील, सर्वच मुंब्र्यातील भगिनी असतील किंवा विद्यार्थिनी असतील या ठिकाणी एकवटल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या संदर्भात आपण सविस्तर देखील चर्चा जी आहे ती त्यांच्याशी करणार आहोत.
नक्कीच ह्या संपूर्ण निर्णयाचं एकंदरीत स्वागतच म्हणावं लागेल ह्या मुंब्र्यातील सर्वच महिला असतील किंवा या तरुणींनी केलेला होता. कारण का हिजाबचा प्रश्न जर आपण बघितला प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात गाजत होता, कोर्टामध्ये जे आहे त्यावर तारखावर तारखा पडत होत्या. मात्र अखेर आता सुप्रीम कोर्टाने जे आहे त्यावर स्टे दिलेला आहे. आपल्याबरोबर मर्जिया शानू पठाण ज्या आहेत त्या जोडले गेले, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. बूम घेऊन जा ना, ये ना, बूम पकड ना, तू पुढे जा ना,
जरा पाठी बघ, पाठी बघ. तू माईक
लांब उभा राहा, थोडं पाठी आहे ना यार, लावलाय ना सर्वांनी, थोडं पाठी आहे ना, थोडं पाठी आहे ना,
थोडं पाठी आहे ना यार. हा नम्रता बूम वरती पकड.
पकडा ना,
मॅडम, सुप्रीम कोर्टाने स्टे आता आणलेला आहे, काय सांगाल? आपण शांततापूर्ण या ठिकाणी आंदोलन करतो.
आंदोलन नाही करत आहे आम्ही. सगळेजण इकडे उपस्थित झालेले आहे कारण आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर हार टाकायचं होतं आणि सुप्रीम कोर्टच्या धन्यवाद करायचं होतं.
वर गेला बूम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानचा धन्यवाद करायचं होतं, कारण की आता आपल्याला माहिती आहे 2 दिवस अगोदर सुप्रीम कोर्टाचा वर्डिक्ट आलेला आहे आणि हिजाब बॅनवर त्यांनी स्टे लावलेला आहे. हे सगळं चालू झालं होतं 2022मध्ये कर्नाटकामध्ये चालू झालं होतं. एक मुलींवर खूप पुरुषांनी हल्ला केला होता, नारे लावले होते आणि हिजाब बॅनसाठी, आणि तिथे हिजाब बॅन झाला होता. तेव्हा तिथे बीजेपीचा इलेक्शन होता, तो वेगळा मुद्दा आहे. आणि आपल्याला माहिती आहे जेव्हा इलेक्शन येत आहे तेव्हा बीजेपीचे असे टॅक्टिक्स आहे, लोकांना डायव्हर्ट करण्याचे टॅक्टिक आहे, लोकांना डिस्टर्ब करण्याचे टॅक्टिक आहे त्या लोकांचे, की कसा आपण टेन्शनचा माहोल क्रिएट करू, कसा त्यांची टॅक्टिक आहे तशी.
मॅडम थोडं पाठी.
तर तेव्हा कर्नाटकामध्ये इलेक्शन येणार होते, मग तिथे हिजाब बॅनचा पॉलिसी लागू झाली. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये असं होईल असं कधी एक्सपेक्टेड नव्हतं, पण जेव्हा महाराष्ट्रामध्ये सरकार चेंज झाली आणि महाराष्ट्रामध्ये सरकार चेंज झाल्यानंतर आता काही महिनापूर्वी मुंबईची चेंबूरमध्ये कॉलेजमध्ये हिजाब बॅनची पॉलिसी लागू झाली. मग तिथले 3 स्टुडंट्सनी हायकोर्टमध्ये अपील केलं होतं. हायकोर्टमध्ये तो अपील रिजेक्ट झाले होते, तो त्या लोकांनी सुप्रीम कोर्टमध्ये अपील केलं होतं. सुप्रीम कोर्टमध्ये ऐकून आता 2 दिवस अगोदर त्यांनी स्टे लावलाय की महिलांवर आहे, महिलांना जे वेअर करायचं आहे that is women right, आणि महिलांना जे वेअर करायचं महिला ते वेअर करणार आहे आणि तुमचं काय याच्यात इंटरफेरन्स नको आहे. मला ह्या गोष्टीवर हेच सांगायचं आहे की बघा, आपल्या देशात खूप कल्चर्स आहेत आणि वेगळे वेगळे कल्चरमध्ये वेगळे वेगळे महिला म्हणजे ड्रेस होत आहे. किती राजस्थानी कल्चर आहे ज्याच्यात महिला खूप मोठे मोठे घुंगट घेत आहे आणि मुस्लिम कल्चरमध्ये महिलांना सलवार कमीज वेअर करायचा, हिजाब घ्यायचा तर तो हिजाब घेणार आहे. वेस्टर्न कल्चरमध्ये तुम्हाला जीन्स टॉप घालायचं, तुम्ही जीन्स टॉप घाला, पण मुस्लिम महिलांना हिजाब वेअर करायचं तर तुमच्या का प्रॉब्लेम आहे त्याच्यात, तुम्हाला का प्रॉब्लेम आहे त्याच्यात ना, तुम्ही का इंटरफेअर करत आहे? आणि मुंबईमध्ये स्पेशली कधी असं झालं नव्हतं, इंडिपेंडन्सच्या नंतर कधीच असं झालं नव्हतं. मग आता कशाला तुम्हाला नीड अशी वाटतीये की महिलांच्या ड्रेसवर तुम्हाला उंगली करायचं आहे, अशी नीड का उगाच आहे? तुम्हाला महिलांसाठी काय करायचं आहे, तुम्ही त्यांना इक्वल अपॉर्च्युनिटी द्या, इक्वल पे द्या, लोनसाठी काहीतरी करा त्यांच्यासाठी, बरोबर ना? मग तुम्ही त्यांच्यासाठी का करत आहे? जेव्हा सुप्रीम कोर्टने असा वर्डिक्ट दिला नसतं तर तुम्ही बघा, फक्त कॉलेजमध्ये नाही, किती महिला आहे एव्हरीडे पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये ट्रॅव्हल करत आहे, बरोबर? आणि आपल्या देशात तर आता तुम्हाला माहिती आहे कसे सायको माइंडेड पुरुष चालू झाले फिरायला, कुठेही जाऊन काय पण हल्ला चालू करत आहे, तोडफोड चालू करत आहे आणि हेट पसरवण्याचा प्रयत्न करत आहे. तर किती महिला हिजाब घालून नॉर्मली ट्रॅव्हल करत आहे, त्या लोकांना तर शय भेटली असती ना, जाऊन कोणती महिलाचा हिजाब खिचला असता तर कोणाची जबाबदारी? तर चांगलं झालं सुप्रीम कोर्टाने असा एवढा मोठा स्टे दिला. आता त्या लोकांना जे असे माइंडसेटचे लोक आहे ना, त्यांना कळेल की जितकं भारतीय संविधान आणि भारतीय लॉ कोर्ट बाकी बायकांसाठी आहे, तितकंच इंडियन मुस्लिम बायकांसाठी पण तितकंच भारतीय संविधान आहे, कोर्ट आहे, लॉ आहे. तर आम्हाला सुप्रीम कोर्टला खूप thank you बोलायचं आहे, आम्ही सगळ्यांना thank you बोलायचं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानला आम्हाला thank you.
या ठिकाणी जर पाहिलं तर विद्यार्थ्यांचं शैक्षणिक देखील नुकसान झालं, त्यांना एक्झामला देखील बसवण्यात नाही आलं. याकडे आता कसं आपली आता मागणी काय असणार आहे?
बघा, कधी कधी आपल्याला मोठं काय मोठी लढाई लढायची असते ना, तर थोडाफार तर आपल्याला संघर्ष करावा लागतो. तर याच्यात पण आपण जे होऊ शकते ते करू. पण आता तर आम्ही खूप हॅपी आहे की स्टे झालेला आहे. तर आता हळूहळू बाकी काय सगळं आपण.
ओके. चलो, आजा आजा.